सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, सर्वांच्या धनलक्ष्मी कुंचनची विधिवत छान सेवा झालेली आहे. तसंच शुभचिन्ह असणारी रांगोळीसुद्धा काढलेली आहे. तर बऱ्याच ताईंचे जे धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर जे आहेत त्यांनी लवकरात लवकर, ज्यांनी ऑर्डर नाही केलं त्यांनी ऑर्डर करा आणि ज्यांचे ऑर्डर जे आहेत त्यांना लवकरात लवकर कुरिअर मिळेल. तर अशी ही मंगळवारी शुक्रवारी माता लक्ष्मी भगवान व्यंकटेश्वर बालाजींची सेवा आहे. तसंच बघा, ताईंचे शंखचक्र दिव्याची सुद्धा आज विधिवत पूजा झालेली आहे. तर बघा, आईसाहेब खूप गोड दिसत आहेत आणि माता लक्ष्मीची सेवा आहे ती प्रत्येकाने करा आणि तुमच्या सेवेचा अनुभवसुद्धा शेअर करा. कारण बघा, कोणतीही देवाची सेवा केली वाया जात नाही, फलश्रुती ही झाल्याशिवाय राहत नाही. तर अशी धनलक्ष्मी अखंड लक्ष्मी प्राप्ती, पैसा, आपल्या घरी पैशाची आवक वाढण्यासाठी, लक्ष्मी माता स्थिर होण्यासाठी, नोकरी धंदा कामामध्ये यश मिळण्यासाठी ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे. तर ही सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या ताईंनी केलेली आहे त्यांनी त्यांचा अनुभवसुद्धा शेअर करायचा आहे. सगळ्यात प्रभावी आणि चांगली माता लक्ष्मी भगवान व्यंकटेश्वर बालाजींची ही सेवा आहे. प्रत्येकाने असा धनलक्ष्मी कुंचन घ्या आणि ह्या जे कुंचन आहे तो आम्ही स्वतः सेवा करून सिद्ध करून तुमच्यापर्यंत पाठवण्याचं कार्य करतो. कारण हे बघा, एक सेवा आहे आणि याच्या सेवेचा अनुभव मला खूप चांगला आलेला आहे, त्याच्यामुळे मी ही सेवा तुमच्यापर्यंत घरपोच पोचवण्याचं कार्य करत आहे. प्रत्येकाच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा ही विधिवत करूनच तुमच्यापर्यंत पाठवली जाते. तर धनलक्ष्मी कुंचनचं महत्त्व काय आहे असं बऱ्याचशाच ताईंचा प्रश्न असतो. तर बघा, ह्याच्यावरती शंख चक्र नाम म्हणजे भगवान तिरुपती बालाजी, व्यंकटेश्वर बालाजी त्यांचं शुभचिन्ह ह्या धनलक्ष्मी कुंचनवरती असतं. आणि हे धनलक्ष्मी कुंचनची सेवा शुभ मानली जाते, कारण माता लक्ष्मी आणि भगवान बालाजींना प्रिय आहे असणारी ही सेवा आहे. तर बघा, ह्याच्यावरती शुभचिन्ह आहे. तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की शंख चक्र गदा आणि नाम हे भगवान व्यंकटेश्वर बालाजी किंवा भगवान व्यंकटेश्वरांचं हे स्वरूप मानलं जातं. आणि बघा, साऊथमध्ये म्हणजे दक्षिण भागामध्ये ह्याची नित्यपूजा केली जाते, कारण हे शुभचिन्ह आहे आणि घरामध्ये वातावरण मंगलमय होतं किंवा आपल्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असतील किंवा आपल्या व्यवसाय उद्योगामध्ये वाढ होत नसेल किंवा नोकरीमध्ये यश येत नाही, कोणत्याही कामधंद्यात बरकत येत नाही, अशा वेळी बघा हे धनलक्ष्मी कुंचन जे आहे त्याच्या सेवेने बघा तुमचे जे काही प्रश्न असतात किंवा तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक आवक वाढणं कमी झाले किंवा तुमचा व्यवसाय एकदम ठप्प झाला आहे, तो चालत नाही बिलकुल पण, तर अशा वेळी बघा ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे एकदम प्रभावी आणि खूप चांगली आहे बरं का. ज्या ताईंनी केले त्यांनी कमेंटमध्ये सांगतीलच. ही सेवा जी आहे ती माझ्या स्वतःच्या स्वानुभवातली ही सेवा आहे. ह्या सेवेचे रिझल्ट आणि ह्या सेवेची फलश्रुती नक्की होते.
तर ही सेवा मंगळवारी शुक्रवारी करायची आहे. तसंच या सेवेतले जे रत्न आहेत, जे त्याच्यातले धन आहेत, माता लक्ष्मीला प्रिय असणारी कवड्या, गोमती चक्र, चांदीचं कमळाचं फूल, चांदीच्या लवंगा, तसंच चांदीचं हळकुंड, तसंच माता लक्ष्मीचा शिक्का आणि त्याला गणपती श्री गणेश असा कॉईन असतो चांदीचा, तो कवड्या, गोमती चक्र, पोळा, गुंज, माता लक्ष्मीची पंचरत्न, अक्षदा. तसंच बघा ह्याच्यामध्ये आपण केसर टाकतो, ह्याला आपण गुलाबाचा अत्तर लावतो. तर हा सगळा कुंचनची जी सेवा आणि जे धन आहे ते आपल्या धनाच्या पेटीत किंवा कॅश बॉक्समध्ये किंवा तुमच्या व्यवसायाच्या पेटीमध्ये किंवा तुमच्या ड्रावरमध्ये तुम्ही ते पिवळी लाल अशी पोटली घ्या किंवा रुमाल घ्या, त्याच्यामध्ये हे बांधा किंवा एखादा कपडा घ्या आणि त्याला गुलाबाचं किंवा मोगऱ्याचं अत्तर लावायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे धन त्याच्यामध्ये ठेवाल तेव्हा एखादी कस्तुरी बॅगसुद्धा त्यासोबत किंवा कस्तुरी अत्तर ठेवा, कारण त्याने काय होतं, माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता लक्ष्मीला कस्तुरी आणि केसर फार प्रिय आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तसंच जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीची जी सेवा करता ती सेवा करताना घरामध्ये आपल्या देवासमोर एखादं तरी तुपाचं निरंजन लावा. तर तुपाचे निरंजन काय होतं, माता लक्ष्मी स्थिर होते आणि तुपाचा दिवासुद्धा शुभ मानलं जातं. तर बघा आपल्याकडे तुपाच्या वाती असणारा हा दिवा आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये बघा जवळपास 50 वाती असतात, एका तासापेक्षा जास्त चालतो हा तुपाचा दिवा. तुम्ही बघू शकता, हा मी स्वतःला म्हणजे स्वतःला पूजेसाठी मी हा काढलेला आहे. हा पूर्ण भरलेला असतो. ह्याच्यामध्ये 50 वाती आहेत, एका तासापेक्षा जास्त म्हणजे 1 तास वरती 10 मिनिटं चालतो. बऱ्याच ताईंनी घेतलेला आहे. आणि ह्याचा जो सुगंध आहे तो ओरिजिनल प्युअर गाईच्या तुपाचा सुगंध आहे. ह्याच्यामध्ये कोणतीही मिलावट नाही आहे. ज्या ताईंनी घेतलेला आहे त्यांना माहिती आहे की तुम्ही हा डबा ओपन केल्यानंतरच ह्याचा वास इतका छान सुटतो ना की तुम्ही म्हणणारच नाही की ह्या ताई गाईच्या तुपाच्या किंवा म्हशीच्या, हा प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. तुम्ही जेव्हा लावता तेव्हा ह्याचा सुगंधसुद्धा आपल्या अख्ख्या घरभर दरवळतो. तर असा हा प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. तसंच बघा आपल्याकडे भरपूर काही गोष्टी मिळतात. तर बऱ्याच ताईंनी बघा माता लक्ष्मीला नैवेद्य किंवा माता लक्ष्मीची मूर्ती ठेवण्यासाठी असा पाट घेतलेला आहे आमच्याकडून. तर ह्याच्यावरती बघा नक्षीकाम डिझायनिंग पण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता, पेंटिंग केलेलं आहे. तर हा पाटसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतो. तसंच बघा माता लक्ष्मीचं आवडते रत्न, आवडते धन, जसं की कवड्या, गोमती चक्र, पोळा, गुंज, पंचरत्न. तसंच बघा श्रीयंत्र, श्रीयंत्रासाठी हळदीचं प्युअर कुंकू. तसंच तुम्ही जी बघताय माता लक्ष्मीची जी फ्रेम आहे, म्हणजे माता लक्ष्मीची फ्रेम आपल्या घरामध्ये असायला पाहिजे, पण माता लक्ष्मींच्या हातामधून धनाचा वर्षाव झाला पाहिजे. माता लक्ष्मीच्या हातातून धनाचा वर्षाव होणारीच फ्रेम घरामध्ये तुम्ही ठेवा. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये धन यायला सुरुवात होते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या घरामध्ये चालती खेळती लक्ष्मी राहते. त्यामुळे बघा धनाचा वर्षाव करणारी फ्रेम नक्की घ्या. तर ही जी माझी आहे ती कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, कारण माझं माहेर त्या साईडचं आहे. त्यामुळे बघा मी कोल्हापूरची महालक्ष्मीची सेवा करते आणि बऱ्याच ताई करतात बरं का, त्यांनासुद्धा अनुभव आणि प्रचिती आहे. तर ही फ्रेमसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतेच. बघा एवढे सगळे जे तुम्ही बघताय हे सगळे धनलक्ष्मी कुंचन बुकिंगचे आहे, त्याची सेवासुद्धा झालेली आहे आणि खूप छान असं वाटतंय, प्रसन्न वाटतं घरामध्ये. तशीच बघा ही जी धूपदाणी तुम्ही बघता तर ही धूपदाणी जी आहे सकाळी तुम्ही एका व्हिडिओमध्ये बघितली असेल धनलक्ष्मी कुंचनची, कारण बघा मंत्रा धूपनी मी हे सगळं असं ओवाळून घेते, कारण ह्याच्यामध्ये बघा सगळ्या गोष्टी म्हणजे टाकलेल्या असतात आणि हा धूप एकदम रेडी, तुम्हाला ह्याच्यामध्ये कोणतीही सामग्री टाकायची गरज नाही. ह्याच्यामध्ये ऑलरेडी सगळ्या इन्ग्रेडियंट्स टाकलेले असतात, म्हणजे जसं की कापूर असेल, तुळस असेल, भरपूर काही गोष्टी टाकून हा बनवलेला धूप आहे. त्या धूपला मंत्रा धूप म्हणतात. तर तो 12 धुपाचे कप फक्त 75 रुपयाला आपल्याकडे मिळतात. तसंच ही धूपारती आहे, ही सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळते. ह्याच्यामध्ये एक मोठा साईज आहे. तर हे असं आपल्याकडे सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात. तर तुम्ही बघू शकता, हे बघा असं आहे मंत्राचा धूप कप, ह्याच्यामध्ये 12 पीस असतात आणि हा 75 रुपयाला 12 पीस तुम्हाला मिळतात. तर सकाळ संध्याकाळ एक तर टाईम तुम्ही घरामध्ये असा धूप लावा, जेणेकरून घरातलं जे वातावरण आहे ते प्रसन्न होईल, पॉझिटिव्ह होईल आणि जी नकारात्मकता आहे ती घरामधली निघून जाईल. तर ज्या सेवेमध्ये तुम्ही ज्या गोष्टी बघतात त्या सगळ्या आपल्याकडे मिळतात. तसंच बघा दिव्याने दिवे प्रज्वलित करते मी, म्हणजे नेहमी बघा मी डायरेक्ट माचीस किंवा काडीशपेटीने दिवा कधी लावत नाही. अगरबत्ती घ्यायच्या अगोदर अगरबत्तीने हा दिवा प्रज्वलित करा. तर बऱ्याच टाइम जाता ह्या दिव्यामध्ये तसंच चालू ठेवायचा का नाही, ह्याच्यामध्ये एक भिजवलेली वात ठेवायची आणि सगळे दिवे प्रज्वलित केले की ती वात बंद करून पुन्हा ह्याच्यामध्ये तशीच ठेवायची आणि सगळे दिवे घरातले ह्या दिव्याने प्रज्वलित करायचे. तर हा दिवा आहे, ह्याला असं अगरबत्तीचं स्टँडसुद्धा आहे, म्हणजे ह्याचा यूज हा दोन्ही प्रकारे तुम्ही करू शकता. तुमच्या पूजेमध्ये दिवा लावू शकता किंवा अगरबत्ती दोन्ही तुम्हाला करता येतं. तर हा खूप सुंदर असा बघा दिवा आहे, हा दिवासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, कारण ह्या दिव्याने सगळे घरातले दिवे प्रज्वलित करायचे. जसं की बघा आता आपण सेवा करतो तर बघा असे मी हे सगळे दिवे असे लावते, म्हणजे एका दिव्याने सगळे दिवे घरातले प्रज्वलित करते. तर असा हा दिवा आहे. तसंच बघा बऱ्याच ताईंना हव्या असणाऱ्या आपल्याकडल्या बघा ह्या कवड्या आहेत, म्हणजे ह्या ज्या कवड्या तुम्ही बघताय, ह्या ज्या कवड्या आहेत ह्या ब्राऊन कलरच्या कवड्या आहेत, तुम्ही ह्यासुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता. तसंच बघा बऱ्याच ताईंना, काही ताईंना असे कॉपरचा कुंचन हवा असतो, म्हणजे कॉपरमध्ये, तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना घ्यायचा आहे ते हे सुद्धा घेऊ शकतात. तसंच बघा बऱ्याच ताईंना अष्टलक्ष्मी दिवा हवा असतो. अष्टलक्ष्मी दिवा बघा मी एका सकाळीच एका ताईंच्या अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा केलेली आहे विधिवत, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा हा अष्टलक्ष्मी दिवा. अष्टलक्ष्मी म्हणजे 8 दिशांचं महत्त्व आहे, ते मी तुम्हाला लवकरच सांगेल. तर ह्या दिव्याने बघा घरामध्ये एक सकारात्मकता नांदते, एक पॉझिटिव्हिटी येते, आपल्या घरातलं वातावरण हे मंगलमय होतं. ज्या ताईंनी घेतलं आहे, ज्या ताईंनी नित्य प्रज्वलित करतायत त्यांना अनुभव विचारा. कारण अष्टलक्ष्मी म्हणजे 8 लक्ष्मींची आपण नित्य पूजा करतो, त्यांना हळदी कुंकू लावतो, त्यांना अलंकरित करतो. असं हे अष्टलक्ष्मी दीपचं सुद्धा फार महत्त्व आहे वास्तुशास्त्रामध्ये. त्यामुळे बघा एका वेळेस 8 लक्ष्मींची पूजा होते आणि खूप छान वाटतं बरं का. तर हा दिवा व्यवसाय असेल, उद्योग असेल, त्याच्यामध्ये तुम्ही नक्की जरूर ठेवा. स्वतःचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून मला नक्की शेअर करा. तसंच बघा आपल्याकडे गुंज आहे, गोमती चक्र आहे, त्याच्यानंतर पिवळ्या कवड्या मिळतात, कमळगट्ट्याची मणी, कमळगट्टा माळ. तर हे बघा, हे श्रीयंत्र आहे, अखंड श्रीयंत्र आपल्याकडे मिळते. तर ह्याला बघा अशी मी कमळगट्ट्याची 108 माळ घातलेली आहे. कारण बघा भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र आणि श्रीयंत्राची ज्या घरामध्ये सेवा होते त्या घरामध्ये धनाची पैशाची कधी कमी राहत नाही, आर्थिक आवक वाढते, लक्ष्मी माता स्थिर होते. हा सुद्धा एक खूप मोठा अनुभव आहे. तसंच कमळगट्ट्याची माळ का घालावी श्रीयंत्राला, कारण लक्ष्मी मातेला भगवान विष्णूंना 108 कमळं वाहिली जायची, पण आता कमळ मिळत नाही, 108 मिळणं शक्यच नाहीये. त्यामुळे बघा कमळाच्या बियापासून बनलेली कमळगट्टा माळ आहे, त्यामुळे तुम्ही 108 मणी असणारी कमळगट्ट्याची माळ श्रीयंत्राला वाहू शकता, कुंकुमार्चन करू शकता. तसंच ही माळ बऱ्याच ताई म्हणतात की शीतलता ह्या माळेला कीड लागते, तर तुम्ही बघा रात्री महिन्यातून एकदा तुपामध्ये प्युअर गायचे भिजत घालायचे ही माळ आणि त्याच्यानंतर तुम्ही श्रीयंत्राला व्हायचे, कारण ह्याने कीड लागत नाही. किंवा तुम्ही कापूर जो भीमसेन प्युअर असतो शुद्ध, तो आपल्याकडे सुद्धा मिळतो, प्युअर भीमसेन शुद्ध कापूर, तर त्याची पावडर थोडीशी ह्या माळेला लावायची, माळेला कीड लागत नाही, बुरशी लागत नाही. तर असं ही श्रीयंत्र आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला swamimurtiartमध्ये अगदी इझिली मिळतात. तसंच बघा सकाळी मी हा दिवा लावला होता, तर माता लक्ष्मी आणि भगवान व्यंकटेश्वर बालाजी म्हणजे व्यंकटेश्वरांचं स्वरूप असणारं शंखचक्र हे चिन्ह ह्याला शुभ मानलं जातं. तर हे जे चिन्ह आहे त्याचा हा असा दिवा आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा एका ताईंचा ऑर्डरचा आहे. मी पूजा ह्याची विधिवत केलेली आहे आणि मी माझ्या सेवेत सुद्धा रोज ठेवणार आहे, तुम्हाला रोज हे दिवे बघायला मिळतील. तर हे दिव्यांची जोडी आहे, शंखचक्र गदा असं ह्याला म्हणतात. ज्यांना हवं आहे तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता swamimurtiartमध्ये. तर हे असं सगळं आपल्याकडचं कलेक्शन असतं. त्याचबरोबर बघा तुपाचा दिवा तुम्ही घ्यायला विसरू नका, कारण तुपाचा दिवा शुभ मानला जातो आणि तुपाचा दिवा खूप पॉझिटिव्ह आणि घरामध्ये लक्ष्मीमाता स्थिर होणे किंवा लक्ष्मीमाता आगमन हे तुपाच्या दिव्याने होते, कारण तुपाचा दिवा किंवा तूप लक्ष्मीमातेला फार प्रिय आहे. त्याच्यामुळे बघा भरपूर वास्तुशास्त्रामध्ये किंवा तुम्हाला कुठे गेले काय बघायचं तर तुम्हाला लक्ष्मी स्थिर होण्यासाठी सेवा सांगितली जाते की तुमच्या घरामध्ये एक तर तुपाचा दिवा लावा असं सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही तुपाचा हा डब्बा 50 वाती असणारा घेऊ शकता. त्याच्यामध्ये छोट्या पण वातींचा आहे, 30 वाती मिळतात एक छोट्या डब्यामध्ये आणि त्याच्यात तो अर्धा तास चालतो, पण हा एका तासापेक्षा जास्त चालतो. तसंच बघा 2.5 तास, 2 ते 2.5 तास चालणारा मीच तुम्हाला दाखवलाय, 2.5 ते 2 तास चालणारा हा तुपाचा दिवा. ह्याच्या ही पंती आहे, ह्याच्यामध्येच तुपाचा दिवा असतो, सकाळीच मी लावला होता. तर हा 20 रुपयाला मिळतो, म्हणजे पंती विथ दिवा. आता बघा बरेच जणांना उपाय सांगितला जातो की तुम्ही एखादं चिनी मातीचं भांडं घ्या किंवा मातीचं भांडं, त्याच्यामध्ये तुपाचा दिवा लावा लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा तुमच्या घरातले प्रॉब्लेम आहे ते दूर होण्यासाठी. तर तुमचा ह्याचा दोन्ही यूज होतो, ह्याच्यामध्ये तुपाचा दिवाही लावला जातो आणि मातीचा हा दिवा पण होतो. किंवा हा तुपाचा दिवा संपल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही जे आमच्याकडे वात घेता 55 वात, 50 वातीचा डब्बा, म्हणजे 50 वाती असतात त्याच्यामध्ये, तो डब्बा एका तासापेक्षा जास्त चालणारा, ती सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही प्रज्वलित करू शकता. तर हे अशा काही गोष्टी आपल्याकडे पूजेच्या मिळतात. तसंच बघा रांगोळी साचे म्हणजे शुभचिन्ह लक्ष्मी मातेची बघा लक्ष्मी तत्व, तसंच श्रीयंत्र, अष्टलक्ष्मी, अष्टलक्षीची रांगोळी, त्याच्यानंतर बघा लक्ष्मी तत्व, त्याच्यानंतर गोपद्म, अशा बऱ्याचशा शुभचिन्ह असणाऱ्या कमळाचा छोटासा रांगोळी साचा, हे रांगोळी साचेसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी ऑर्डर करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला बघा मी नेहमीच चांगलं मार्गदर्शन आणि ह्या सेवा फक्त व्यवसाय म्हणून करत नाही, ह्या सेवेमधून मला खूप अनुभव आलेले आहेत, त्यामुळं ह्या सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवतो. कारण वाईट काही नाही, आपण वाईट काहीच करत नाही, काहीतरी आध्यात्मिक आणि चांगली सेवा करतोय. कारण बघा प्रत्येक सेवेचं फल आणि प्रत्येक सेवेची फलश्रुती ही एक ना एक दिवस होते, हा अनुभव आहे. तसंच तुम्ही बघा जी सेवा कराल ती इथून करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, इथून आपण काही बोलतो, मी हे करेन मी ते करेन, पण जे इथून होतं ना ते मनापासून होतं. त्यामुळे जी सेवा कराल ती पूर्ण मनापासून करा आणि त्या सेवेचं जी तुम्ही सेवा कराल त्याची फलश्रुती चांगलीच होईल आणि तुमच्यावरती माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव राहील. तसंच तुम्ही माता लक्ष्मीचं कोल्हापूरला जाऊन एकदा तरी दर्शन नक्की घ्या, जर तुमच्या आयुष्यामध्ये जर आर्थिक अडचण येत असेल. आणि बघा महालक्ष्मीच्या तिथून कुंकू नक्की आणा तुम्ही, प्युअर हळदीचं आपल्याकडे मिळतं, पण तिथं जे मिळतं कुंकू ते प्युअर हळदीचं आहे. त्या कुंकवाने श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. तर बघा माता लक्ष्मीचं दर्शन घ्यायला विसरू नका. शक्य झाल्यास तुम्ही तिरुपती बालाजीलाही जाऊ शकता आणि बालाजी भगवानाचं दर्शन झाल्यावर इकडे माता लक्ष्मीचं दर्शन घेतलं तर उत्तमच. तर काही सेवा मी स्वतः करते, त्या सेवेचे अनुभव मला चांगले येतात, मला चांगले रिझल्ट मिळतात, त्यामुळे प्रत्येक सेवा ही मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची किंवा शेअर करण्याचा माझा एक नेहमीच प्रयत्न असतो. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता पुन्हा एकदा आपण छानशा व्हिडिओमध्ये छानशा सेवेमध्ये भेटू.